नमस्कार, मी राजाराम वंजारी, संताजी सेवा प्रतिष्ठानचे माजी अध्यक्ष. अ, आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ पंधरा वर्ष वधूवर मेळावा पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही घेत आहोत आणि अ, म- मेळावा घेत असल्यामुळे साहजिकच म- मुलांच्या वधूवर मेळाव्याच्या रिलेटेड हा आमचा संपर्क कायम येतो. या काळाप्रमाणे सध्या अनिष्ट प्रथा समाजामध्ये अ, भरपूर आहेत, त्या कमी होण्याच्या दृष्टीने आम्ही आमची काही एक नियमावली तयार केलेली आहे. अत्यंत साध्या पद्धतीने लग्न करायचं, हुंडा घ्यायचं नाही, कुठल्या प्रकारचं गिफ्ट द्यायची नाही. अ, त्यानंतर अत्यंत कमी लोकांमध्ये त्यांनी अ, लग्न ह्या करावं आणि कुठले भाषण वगैरे न करता वेळेला महत्त्व देऊन लग्न अ, लावायला पाहिजे. अशा पद्धतीचे अजून काही आहेत, असे चांगले नियम आम्ही ह्या केले की त्याचा अ, समाजाला उपयोग व्हावा, त्या परिवाराला व्हावा, या गोष्टीचा आदर्श घेऊन आमच्या समाजातील अ, अ, मुलगी श्रेय श्रेया संजय कर्डिले आणि स्वरूप सुहास कहाणे यांनी सगळ्यात पहिले या आमच्या नियमावलीचा आदर्श घेऊन या पद्धतीने लग्न करायचं ठरवलेलं आहे. यामध्ये आमचे सहकारी संजीव कर्डिले यांचं डार्क फाईट म्हणून एक त्यांची एक अ, हा आहे, फर्म आहे. त्या फर्मच्या माध्यमातून ते टू व्हीलरचं बॅटरीच्या गाड्या त्यांनी डेव्हलप आणि विशेषतः म्हणजे समाजातले जे काही अडचणी आहेत त्यातून सॉल्व्ह करण्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. आणि त्यांच्या ती मानसिकतेतूनच त्यांनी हा समाजाने अ, समाजाने जे अ, चं आव्हान दिलं त्या गोष्टीला त्यांच्या मुलीला त्यांनी तयार केलं. तसेच स स सुहास कहाणे साहेबांनीसुद्धा मुलांना तयार केलं आणि त्यासाठी दोघांचाही लग्न येत्या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या आमच्या या नियमाला धरून, तर मी यांचं दोघंही परिवारांचं मनापासून स्वागत करतो. याचा आदर्श घेऊन सगळ्यांनी समाजाने या पद्धतीने अ, पुढील लग्न करण्याचा प्रयत्न करावा एवढे मी समाजाला आव्हान करतो. धन्यवाद.